मी Sanket Waghmode, Ardour Seeds India private limited company प्रतिनिधी. आपण आलेलो आहे नागनाथ गायकवाड यांच्या प्लॉटवरती. हा प्लॉट आहे मोहोळमध्ये, जिल्हा सोलापूर. तर अ, आपल्यासोबत व्यापारी आहेत अ, फिरोजभाई. तर अ, त्यांचा आपण जाणून घेऊया त्यांना ही व्हरायटी कशी वाटली.
विजय व्हरायटी ही एक नंबर. सध्या आत्ताच्या कंडिशनमध्ये असली व्हरायटीचं सध्या असली साईज कुठं नाही आहे. असल्या मंदीमध्ये जर असली साईज आली तर आपण व्यापारी एजंट लोक सगळी घेऊ शकते ती आणि लांब जायला काही अडचण नाही. आता माझ्या चार लागल्या त्या गाड्या, तीन आयशर आहे त्या, अं, एक दहा टायर आहे, एक ब- अं, म्हैसूर, बेंगलोर असं बाहेर जायसाठी या मालाबद्दल एकदम काहीच शंका नाही आणि कटिंग बिटिंग एकदम व्यवस्थित आहे. आणि ही आता पंचवीस हजार रुपये ती शंभर टनच्या वर माल निघता यात. काय एकदम विजय वराठी एकदम एक एक नंबर वराठी आहे. असल्या कंडिशनमध्ये सुद्धा काही अडचण सध्या नाही याला. आणि असल्या थंडीच्या दिवसात अशी कटिंग निघ निघणं म्हणजे एजंटसाठी एकदम चांगलं आहे. अशा थंडी थंडीच्या ह्याच्यात कटिंग निघत नाही, तरी पण आता ह्या विजय वराठीला कटिंग एक नंबर निघते. आणि अं, विजय मालाची मागणी ही गोवा असू दे, बेंगलोर असू दे, म्हैसूर असू दे, हैदराबाद असू दे, दिल्लीमध्ये सुद्धा इतकी थंडी असून माल अं, मागणी चालू आहे विजय वराठीला. आता ही आपण माल घेतलेला आहे, मोहोळमध्ये माल घेतलेला आहे. ही नागा गायकवाड यांचा माल आहे मोहोळमधली. आपली अं, चांगली शेतकरी आहेत, मोठी बागायतदार आहे ती. आणि माझं नाव फिरोज तलबदार, मी मोहोळचाच आहे. अं, मी माल घेतलेला आहे. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास सत्तावन्न अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर. तरी कोणाचा माल असेल तरी मला कळवावे.
अ, तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल ह्या व्हरायटीबद्दल?
एक नंबर व्हरायटी आहे, इथून पुढे बी लावा आणि कं कंटिन्यू हीच व्हरायटी लावा ही सांगणार शेतकऱ्याला. मी आतापर्यंत लई शेतकऱ्याला सांगितलेले आहे. हो, आणि चालूमध्ये सुद्धा मी आता एक पन्नास हजार रुपयाची बुकिंग दिली आहे विजय वराठीची. हो, काय अडचण नाही.
चालेल, धन्यवाद.